शुभेच्छा देतो शुभेच्छा देत असताना आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच नारळी पौर्णिमेचा सण महत्वाचा फळ आम्ही स्वतः आमदार झाल्यानंतर इथे येण्याचा योग आला खरं तर मागच्या वर्षीच व्यापारी संघ असू दे किंवा कुठलाही मंडप असू दे इकडे पूजा करायचा मान मालवणकरांनी निलेश राणेला दिल्याबद्दल मनापैकी सगळ्यांचा आमदार आमदार झाल्यानंतर सागराची पूजा करत असताना मच्छीमारांनाही मी मनापासून त्यांच्या व्यवसायासाठी शुभेच्छा देतो त्यांना कसली अडचण येऊ नये त्यांना हा व्यवसाय करत असताना त्यांचा त्यांना घबराटी येऊ त्यांना चांगलं त्याच्यामध्ये प्रॉफिट मिळेल असं ईश्वराने त्यांना निमित्ताने सहकार्य करावं आज आपण सगळे इकडे शिवसेनेच्या वतीने हा जो कार्यक्रम पहिल्यांदाच इथे पहिल्यांदा ना पहिल्यांदाच इथे राबविला जात आहे आपण सामंतसाहेब मागच्या वर्षी बी जे पीमध्ये असताना तो म्हणतात की आपलाच आहे हो हो तिथेही आपण आत्रेकर साहेब लोक हलवत आपल्याला आपल्यालाही माहिती आहे की तिकडेही आपण त्या गोष्टीची सुरुवात केली होती आणि म्हणून एक फार मोठा सण आपल्या या मच्छीमार बांधवांसाठी आपल्या मालवणकरांसाठी असतो आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असतो त्याचा उल्लेख आता सन्मान्य सांगा साहेबांनी सभागृह असतो या किनारपट्टीसाठी साहेब जेवढं जेवढा निधी आणता येईल मागच्या दहा वर्षामध्ये दहा टक्केही येणार नाही आला नाही एवढा निधी शंभर पटीने इथे आणण्याचा मदत आहे आज सगळा किनारपट्टीचा सा भाग संरक्षित करताना त्याच्यामध्ये मच्छीमारांचा विषय असू दे संरक्षण बंधाऱ्याचा विषय असू दे आणि आपल्याला सगळ्यांना आनंद आहे या गोष्टीचा की जेव्हा बजेटचं भाषण झालं तेव्हा बजेटचं भाषण झालं आचरेकर साहेब तेव्हा पहिल्या पाच मिनटामध्ये बजेटच्या भाषणामध्ये सन्मान्य अर्थमंत्री अजितदादा पवारांनी मालवणचा उल्लेख केला आणि एकशे आणि एकशे अठ्ठावन्न एक कोटीचा निधी बजेटच्या भाषणातून तरतूद झालेली आहे हेड जेव्हा बाजीचे जेव्हा येतील तेव्हा येतील पण स्वतःच्या मुखातून काढलेलं वाक्य एकशे अठ्ठावन्न कोटीचा पहिल्या पाच मिनटामध्ये हा एवढा मोठा मान या माहिती सरकारने आपल्याला दिल्याबद्दल मी माहिती सरकारचे मनापासून आभार आणि आजच नगर उद्यानच्या हेडखाली आपल्याला चौपन्न लाखाचा निधी झालेला आहे हा चौपन्न लाखाचा निधी जरी असा वर्ग झाला असेल तरी आपण इथे थांबायचं नाही आपण मॅक्सिमम जसं मी माझ्या भाषणामध्ये बोललो होतो नगर उत्थाना निधी त्या त्या नगरपंचायतीला त्या, त्या नगर परिषदेला इथे काही तीर्थ क्षेत्र असतात आपलं पर्यटन क्षेत्र आहे तर त्या क्षेत्राला कसा आपल्याला नगर निधी वाढी मिळेल याच्यासाठी माझा प्रयत्न आहे चोपन्न लाखावर मी थांबणार नाही अधिक हा निधी वाढावा मिळावा येणारे बजेट म्हणजे एका वर्षाचं बजेट असतं पुरवणी मागण्या आत्ताच सत्तावन्न हजार कोटीच्या झालेल्या आहेत लवकरात लवकर हा निधी आपल्याला मिळावा याच्यासाठी मी या व्यासपीठावरून आपल्याला शब्द देतो सर्वात जास्त नवृतांचा निधी जर जेव्हा कधी मिळाला नव्हता तो ह्या पाच वर्षाच्या कार्यकाळात मी आणून दाखवीन एवढं मी तुम्हाला सगळे एवढ्या मोठ्या संख्येने इकडे जमलात नारळी पौर्णिमेच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आपण अजून दोन तीन मंडप करायचे आहेत म्हणून जास्त वेळ इकडे न घालवता सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या आणि उद्या रक्षाबंधनच्या शुभेच्छा देऊ इथे जय हिंद